गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी Bhagyashri Kulkarni. आज आपला विषय आहे गुरुचरित्र का वाचावे. तर महत्त्वाचा विषय आहे आज. गुरुचरित्र वाचल्यामुळे आध्यात्मिक आणि अनुभव मिळतात. खूप सारे आध्यात्मिक अनुभव गुरुचरित्र वाचल्यानंतर आध्यात्मिक माहिती आणि खूप सारे अनुभव मिळतात. गुरुचरित्र हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे की ज्याचे हजारो गोष्टींनी आपल्याला ज्ञानाची आकलन शक्ती वाढते. म्हणजे थोडक्यात काय, गुरुचरित्राच्या नियमित वाचनाने मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. गुरुचरित्र हा ग्रंथ कशावर आहे, तर गुरुचरित्र हा ग्रंथ दत्तात्रेयांचा दुसरा अवतार नृसिंह सरस्वती स्वामींच्या चरित्रावर गुरुचरित्र हे लेखन आहे. तर जे दत्तात्रेयांचे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश्वरांचा अवतार दत्त महाराज आणि दत्त महाराजांचा दुसरा अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती महाराज. गाणगापूर येथील वास्तव्य करणारे नृसिंह सरस्वती महाराजांचा हा भक्तांना दिलेला पावलोपावली अनुभव म्हणजे गुरुचरित्र आहे. मनुष्याचा कर्माचा परिणाम आणि पुनर्जन्म यावरील ज्ञान मिळते. गुरुचरित्र वाचनाने काय होते, तर मनुष्याच्या कर्मावरील कर्म कसे करावे किंवा कर्माचे परिणाम काय असतात यासारखे अनेक मुख्य गोष्टी शिकायला मिळते. भक्ती, सेवा, संयम, गुरुभक्ती यासारखे अनेक मूल्य आपल्याला गुरुचरित्राच्या वाचनाने शिकायला मिळते. गुरुचरित्राच्या नियमित वाचनाने काय होते, मन शांत होते, एकाग्रता वाढते. हा आध्यात्मिक महत्त्वाचा ग्रंथ आहे. जेव्हा पूर्वीपासूनच चालत आलेलं आहे की जेव्हा आपल्याला काहीच सुचत नाही किंवा आपला कुठला उपाय होत नाही, तेव्हा पूर्वीची सारी मंडळी गुरुचरित्राचा पाठ करायची, सप्ताह करायची, आपल्या घरातल्या घरात शांत मनाने एकाग्रतेने ईश्वरी शक्तीला प्रार्थना करण्यासाठी जेव्हा मोठ्या संकटात अडकलेली असतात, पूर्वीचे मंडळी पूर्वीपासून गुरुचरित्राचं वाचन पठण करत आलेले आहेत, आपले सिनियर्स किंवा आपल्या ज्येष्ठ लोक आपल्या घरातले. तर गुरूंच्या महात्म्याची अनुभूती म्हणजे गुरु केवळ शिक्षक नसून ईश्वरी स्वरूप कसे आहे हे कळते गुरुचरित्राच्या वाचनाने. गुरूंचे पाठबळ आणि भक्तावर केलेली कृपा यामधून जीवनातील अडचणीवर आपण कशी मात करायची हे गुरुचरित्राच्या वाचनाच्या पठणाने वाचनाने कळते. थोडक्यात काय, गुरुचरित्रामध्ये एकूण 52 अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्याय हा, गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा आपल्याला वेगवेगळ्या विषयावरती, वेगवेगळ्या अडचणींवरती मात करायला शिकवतो. प्रत्येक जीवनात येणाऱ्या वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या अडचणींवरती मात करायला शिकवतो गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय. प्रत्येक अध्यायाचं एक विशिष्ट महत्त्व आहे. अध्याय चौथा थोडक्यात सांगायचं म्हणजे अध्याय चौथा हा ब्राह्मणाची परीक्षा घेऊन त्याला ज्ञान दिले आणि गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व कळवले, भक्तांना सांगितलं. चौथ्या अध्यायामध्ये गुरु शिष्य परंपरेचं महत्त्व सांगितलं आणि ब्राह्मणाला ज्ञान दिलं. अध्याय सातव्यामध्ये वेद धर्म विसरलेल्या ब्राह्मणाला वेद स्मरण करून दिलं. आणि तर काय त्याच्या पुढचा अध्याय, यातील अध्याय गुरुचरित्रामधील सगळे अध्याय हे धार्मिक कर्मकांड, विधी, यज्ञ, पूजा इत्यादी विषयी सविस्तर माहिती देतात आणि श्रद्धेने पाठ केल्यास अगदी 100% तुम्हाला तुमचं मन स्थिर होतं, शांत होतं, भक्ती आणि श्रद्धेमध्ये वाढ होते तुमच्या. अध्याय 27 मध्ये काय आहे, गुरूंनी आपल्या भक्ताच्या मृतपुत्राला पुन्हा जीवनदान दिले. 27व्या अध्यायामध्ये मी थोडक्यात वर्णन करते. गुरुचरित्रामधील 27व्या अध्यायामध्ये गुरूंनी आपल्या भक्ताच्या मृतपुत्राला जीवनदान दिले असा अनुभव सांगतो. अध्याय 33 मध्ये मृत झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला काय केलं, मुक्ती मिळवून दिली. म्हणजे थोडक्यात काय की काही आत्मे मृत्यूनंतरही त्यांना सद्गती मिळत नसून सद्गती मिळत नाही, भटकते आत्मे राहतात. तेव्हा त्या अशा आत्म्याला आत्मा गुरूंच्या सानिध्यात आल्याने त्या आत्म्याला शांती मिळते.
अध्याय 38 ते 52 श्रद्धा, भक्ती आणि गुरुकृपेच्या लीलावरती वर्णन केलं आहे. गुरुचरित्रातील अध्याय 28 ते 52, 38 ते 52 श्रद्धा, भक्ती आणि गुरुकृपेच्या लीलांवरती वर्णन आहे. म्हणजे गुरूंच्या असंख्य लीला आहेत, गुरूंच्या असंख्य लीला आहेत. गुरुचरित्र वाचनाने त्या सर्वांचे आपल्याला ज्ञान मिळते आणि मन शांत होते आणि आपली श्रद्धा आणि भक्ती दृढ होते. संपूर्ण विश्वाची शांती, परमशांती, विश्वाचा आधार काय आहे, की भगवंताची भक्ती काय आहे, श्रद्धा काय आहे आणि संपूर्ण विश्वाचा चक्र चालवणारा कोण आहे, यातील ज्ञान मिळते. या ग्रंथामध्ये जातीपातापेक्षा श्रद्धा आणि भक्तीला जास्त महत्त्व दिलेले आहे गुरुचरित्र या ग्रंथामध्ये. तर गुरुचरित्राच्या वाचनाने सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्याला माहीत नसतं की आपल्या मागच्या जन्मी आपल्याला आपल्यामध्ये काय काय चुका झाल्यात आपल्या हातून किंवा काय काय पापे घडलेली आहेत, किंवा 10-20 वर्षापूर्वीसुद्धा आपल्यालाच आपली माहिती नसते की आपल्या हातून चुका काय घडल्या किंवा पापे काय घडली. तर गुरुचरित्राच्या वाचनाने महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गुरुचरित्राच्या वाचनाने जन्मोजन्मीची पापे नष्ट होतात. गुरुचरित्राचं श्रद्धा आणि भक्तीने वाचन केल्यास जन्मोजन्मीची पापे नष्ट होतात. तर आणि दुसरे असे की गाणगापूर येथे दत्त दर्शनाने, दत्त गाणगापूर येथे नृसिंह सरस्वतींनी 12 वर्ष वास्तव्य केले गाणगापूर येथे आणि ते आपल्या भक्तांना प्रत्यक्ष दर्शन देतात. तर गाणगापूर येथे अतृप्त आत्म्यांना मुक्ती मिळवून दिली जाते. दत्त दुपारच्या 12च्या आरतीला अतृप्त आत्मे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अतृप्त आत्मे म्हणजे भूतबाधित आत्मे पाहायला मिळतात आणि ते दत्त महाराजांसमोर आले की ते शांत होतात आणि त्यांना मुक्ती मिळते. त्या त्यांच्या ह्याच्यातनं त्यांना मुक्ती मिळते असे आपण प्रत्यक्ष पाहू शकता. आपण कधी गाणगापूरला गेलात तर नक्की आपल्याला पाहायला मिळेल. याचा अनुभव जरूर घ्या आणि आपल्या इतर सहकाऱ्यांना सांगा. आणि गुरुचरित्राचे वाचनाचे बरेच फायदे आहेत. आपली श्रद्धा आणि भक्तीमध्ये वाढ होऊ द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.